माळशिरसमध्ये Mohite Patil घराणे आणि धनगर समाजाचे नेते Uttam Jankar यांच्यातलं 30 वर्षांचं वैर संपुष्टात आलंय. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तम जानकर आणि Mohite Patil घराण्याने एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यामुळे Madha Lok Sabha मतदारसंघात भाजपला मोठे धक्के बसले आहेत. कारण पहिल्यांदाच मोहिते पाटलांचं संपूर्ण घराणं सोडून गेलं. त्यानंतर भाजपने मोहिते पाटलांचे विरोधक उत्तम जानकर यांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला, मात्र भाजपचे प्रयत्न सपशेल अपयशी ठरले.
मगाशी उत्तमरावांनी भाषणात सांगितलं की एवढ्या वर्षाचं वैर्य संपवायचं आहे, राजकीय वैर्य संपवायचं आहे. ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात, आणि त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली हे सुद्धा पक्कं ठरलेलं आहे. आणि तसा शब्द आदरणीय, हां, तुम्ही जो प्रश्न विचारला, खासदार मी आणि ते आमदार, हे आमच्या कुटुंबाने पवारसाहेबांना शब्द दिलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.